C Marathi, चर्चाही होणारच.
चंदगड नगरपंचायत निवडणूक 2025-29 साठी भारतीय जनता पक्षाचे थेट नगराध्यक्ष पदासह सर्व प्रभागातील नगरसेवक पदाचे उमेदवार जाहीर करण्यात आले. आमदार शिवाजी पाटील यांनी भाजपच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत ही यादी जाहीर केली. यावेळी उपस्थित भारतीय जनता पक्षाच्या सर्व पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी या निवडणुकीत चंदगडमध्ये परिवर्तन घडवून कमळ फुलवण्याचा निर्धार केला. आमदार पाटील यांनी जाहीर केलेल्या यादीनुसार नगराध्यक्ष पदाचे सर्वसमावेशक उमेदवार म्हणून सुनील सुभाष काणेकर यांच्या नावावर सर्वानुमते शिक्कामोर्तब करण्यात आलं. तर प्रभाग 1 मधून सौ जयश्री रामा जुवेकर, 2 मधून चेतन व्यंकटेश शिरेगार, प्रभाग 3 मधून अबुजर अब्दुल रहीम मदार, 4 मधून आयेशा समीर नाईकवाडी, 5 मधून शकील कासिम नाईक, 6 मधून तजमुल सलीम फणीबंद, 7 मधून धीरज श्यामसुंदर पोशीरकर, 8 मधून वैष्णवी सुनील सुतार, 9 मधून शीतल अनिल कट्टी, 10 मधून माधवी उमेश शेलार, प्रभाग 11 मधून सचिन निंगाप्पा नेसरीकर, 12 मधून आसमा आसिफ बेपारी, 13 मधून सुचिता संतोष कुंभार, 14 मधून गायत्री गुरुनाथ बल्लाळ, 15 मधून संदीप गोपाळ कोकरेकर, 16 मधून एकता श्रीधन दड्डीकर, 17 मधून सचिन सुभाष सातवणेकर यांच्या नावाची घोषणा करण्यात आली. यावेळी दीपक पाटील, शांताराम बापू पाटील, नामदेव पाटील, जिल्हा परिषदेचे माजी सदस्य सचिन बल्लाळ, विशाल बल्लाळ, संजय गांधी निराधार योजनेचे अध्यक्ष लक्ष्मण गावडे, अशोक कदम, प्रताप सूर्यवंशी, सुरेश सातवणेकर, संग्राम अडकुरकर, अमेय सबनीस, विजय कडूकर, परशुराम गावडे, सौभारती जाधव, गुरुनाथ बल्लाळ आदी मान्यवर उपस्थित होते. सी मराठीहून ज्ञानेश्वर पाटील, चंदगड.